हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर त्याविषयी त्या दिवशी आपल्याला एक उपाय आवर्जून करायचा आहे बाप्पांचा. तर त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर बघा, हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्याचबरोबर ज्येष्ठ महिन्यामध्ये ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थीला अगदी मनोभावे बहुतेक सर्वच जण आपण व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा केली जात असते आणि प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत हे येत असतं. त्या दिवशी गणपती बाप्पांसोबतच आपण चंद्राचीही पूजा करण्याची देखील परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानल्या जातं. आपण जर का नुसती बाप्पांचीच पूजा केली आणि चंद्राची जर का पूजा केली नाही तर हे व्रत आपलं अधुरं राहतं असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही मंगळवारला पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून बावीस मिनिटांनी सुरू सुरू होणार असून आणि पंचवीस जून रोजीच रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदयतिथीनुसार अंगारकी चतुर्थीचं व्रत हे पंचवीस जूनलाच पाळण्यात येणार आहे. ज्यावेळी मंगळवारी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक योग तयार होतो. त्याचबरोबर या नवीन वर्षामधला हा पहिलाच अंगारक योग असल्यामुळे तुमच्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी गणपती बाप्पांची तुम्ही ही सेवा व उपाय अगदी मनोभावे करू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या उपायामध्ये अंगारकी चतुर्थीला या दिवशी गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द आपल्याला आवर्जून बोलायचा आहे. तर हा शब्द नेमका कुठे आपल्याला बोलायचा आहे आणि हा शब्द बोलल्यामुळे खरोखर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा कठीणातील कठीण इच्छा असतील किंवा आपली इच्छा पूर्ण होऊ शकते हा उपाय केल्यामुळे, आणि खरोखर एवढा हा प्रभावशाली मंत्र आहे, उप शब्द आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हाचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते, सोबतच एक विनायक चतुर्थी म्हणून ती सुद्धा येत असते आणि त्यामध्ये आता ही मंगळवारी चतुर्थी आल्यामुळे हा ही अंगारकी चतुर्थी आहे आणि हा अंगारक योग तयार झालेला आहे. आणि हे व्रत उपवास आपण जर नित्यनेमाने करतच असतो, कारण की बाप्पा हे विघ्नहर्ता असून विद्येचे दैवत देखील आहे. त्याचसोबत आपल्या कुटुंबांच्या मुलाच्या कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपण हे व्रत मनोभावे करत असतो. ज्या वेळेस चतुर्थी ही मंगळवारी येते त्यावेळेला अंगारक योग तयार होतोच, पण जे कोणी हे व्रत नवीन सुरू करणार असाल तर त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासूनच आपल्याला सुरू करायचं आहे आणि सुरू करावं, कारण की हे चतुर्थीचं व्रत हे जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते तेव्हाच आपल्याला नवीन सुरू करावं लागतं, असा हा या व्रताचा नियम आहे. तर अंगारकी चतुर्थीला हा उपाय आपल्याला आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तर तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकता. तर मंगळवारी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर आपल्या घरामध्ये सर्व आपले आपल्याला नित्यकर्म आटोपून घ्यायचे आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यावरती सर्वात अगोदर आपल्याला प्रथम आपली देवपूजा करून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा उपाय ही अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला करायची आहे. त्यानंतर ओम ग गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि या व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करून त्यानंतर आपण पूजा करायची आहे. तर सर्वात अगोदर मान हा आपण कोणत्याही कोणतं कार्य असो किंवा कोणती पूजा असो तर सर्वात पहिला मान गणपती बाप्पांना दिल्या दिला जातो. तर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला एका तामणामध्ये ठेवायची आहे आणि बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसेच अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे किंवा बाप्पांच्या मंत्राचं, आता गणपती अथर्व शीर्षम थोडं त्यामध्ये संस्कृत शब्द आहे तर ते थोडे कठीण जातात बोलायला. आता ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी मोबाईलवरती लावलं तरीही चालेल आणि आपण नुसतं मनोभावे ऐकायचं. आता ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी सांगत आहे मी. नंतर बाप्पांचं नामस्मरण करायचं, अभिषेक करू करायचा, कच्च्या दुधाने अभिषेक करा किंवा पंचामृताने करा. त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायची आहे. मूर्ती एका छोट्या चौरंगावरती पुसून दोन विड्याची पानं आपल्याला ठेवायची आहे. त्यावरती थोड्याशा तांदूळाच्या अक्षदा टाकायच्या, हळदी कुंकू वाहायचं, त्यावर बाप्पांना विराजमान करायचं आणि नंतर आपल्याला ओलं कुंकू, अक्षदा, हळद लावायची आहे आणि बाप्पांना एक जास्वंदाचं फूल किंवा गुलाबाचं फूल आणि एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण करायची आहे. त्यानंतर मोदकाचा किंवा गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बाप्पांना मनोभावे धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर शक्य होत असेल तर गणेश चालिसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. एक वेळा गणपती स्तोत्र पठण करायचं आहे किंवा तुम्हाला जे बाप्पांचं सोपं स्तोत्र येत असेल एखादं तर तुम्ही तेही पठण करू शकता. त्यानंतर अंतःकरणातून कळकळीने बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर मी तुम्हाला जो शब्द सांगणार आहे तर तो शब्द घरी नाही तर आपल्या जवळपास कुठे बाप्पांचं एखाद्या मंदिरात जाऊन बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला हा शब्द बोलायचा आहे. आता परत त्यासाठी एक पूजेचं ताट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये हळदी कुंकू, लाल रंगाचं फूल, अक्षदा, एकवीस दुर्वांची जोडी, गाईच्या तुपाचा दिवा, नैवेद्यासाठी मोदक किंवा गोड खोबरं किंवा बुंदीचा लाडू. बाप्पांच्या आवडीचा हा बुंदीचा लाडू खूप अतिशय आवडीचा आहे. तर त्यासोबतच एक पाण्याचा नारळ आपल्याला हे स घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन एखाद्या बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊनच करायचा आहे. तर असं म्हटलं जातं की घरापेक्षा अधिक कितीतरी पटीने मंदिरामध्ये सकारात्मक पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं. मंदिरात गेल्यावरती सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा सेवा उपाय ही अग्निदेवतेच्या साक्षीनेच करावी. दिवा लावून झाल्यावरती पंचोपचार पूजा करायची आहे. सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षदा एकवीस दुर्वांची जोडी आपल्याला बाप्पांना अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण जो सोबत नेलेला नारळ आहे त्या नारळांची शेंडी बाप्पाकडे करायची. त्या नारळाला हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल आपल्याला त्या नारळावरती वाहून घ्यायचं आहे, अर्पण करायचं आहे आणि बाप्पांचं नामस्मरण करत अगदी मनोभावे गणपती बाप्पांना हे नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे. जो कोणता नैवेद्य आपण सोबत नेलेला असेल तो नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर हा एक शब्द बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला बोलायचा आहे. तर तो शब्द म्हणजे ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा शब्द तुम्ही कानामध्ये बोलल्यामुळे बाप्पा प्रसन्न होऊन तुमच्या कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण करतील. ती तुमची इच्छा कोणतीही असू द्या, ती इच्छा पूर्ण होतेच होते. ओम नमः शिवाय हा शब्द बोलण्याचं मूळ कारण म्हणजे बाप्पा जे आहे ते भगवान श्री भोले बाबांचे पुत्र आहे आणि महादेवांचा हा मंत्र अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलल्यामुळे बाप्पा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात, कारण त्यांना त्यांच्या माता-पित्यांची सेवा ही त्यांच्यापेक्षाही खूप अधिक पटीने प्रिय आहे. तर म्हणूनच ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे. त्यानंतर आपली जी इच्छा असेल, आता तुम्ही कुठलीही इच्छा घेऊ शकता किंवा आता मुलांच्या शिक्षणाविषयीची असेल किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील किंवा नोकरीमध्ये अडचणी असतील त्याविषयीची तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती सुद्धा बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला एकदा सांगायची आहे. मात्र इच्छा बोलताना एक काळजी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे की आपली इच्छा कुणाला ऐकू जाणार नाही अशा हळू आवाजामध्ये बाप्पांना सांगायची आहे. तर ही आपली पूर्ण पूजा सेवा करून झाल्यावरती तिथेच बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. तर या अंगारकी चतुर्थीला तुम्ही हा छोटासा उपाय आणि सेवा केली तर त्याचा अनुभव तुम्हाला पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत नक्कीच काहीतरी अनुभव हा येईलच. अशी ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. सेवा व उपाय नक्की करून बघा आणि बाप्पांवरती पूर्ण मनातून श्रद्धा ठेवा. बाप्पा नक्कीच आशीर्वाद देईल आणि तुमच्या मनातील इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.